पाच टावर्स ऑलरेडी डिलिव्हर्ड. याच प्रोजेक्टमध्ये आपण बघणार आहोत 2 and 3 BHK flats, ज्याचे भरपूर व्हेरियंट्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. आज आपण आलेलो आहोत ravetमधील मुकाई चौकाजवळ आणि आजचा आपला प्रोजेक्ट अगदी रोड टच असणार आहे. इथला फ्लॅट जर तुम्ही बघितला तर तुम्हाला एवढा आवडेल, कारण या फ्लॅटमध्ये यूज केलेली प्रत्येक गोष्ट ही ब्रँडेड आणि क्वालिटीची असणार आहे. बघायचा आहे असा प्रोजेक्ट? चला तर मग बघूया. आता आपण आलेलो आहोत आपल्या 3 BHK फ्लॅटच्या समोर. या प्रोजेक्टमधील प्रत्येक फ्लॅट हा सर्व सुविधांनी युक्त आणि परिपूर्ण असणार आहे. इथे तुम्हाला मॉड्युलर किचन मिळणार आहे. फक्त मॉड्युलर किचन नाही तर फुल्ली मॉड्युलर किचन मिळणार आहे. इथे तुम्हाला फ्लोरिंग पासून ते सीपी सॅनिटरी फिटिंग पर्यंत प्रत्येक गोष्ट ही ब्रँडेड आणि सुप्रीम क्वालिटीची मिळणार आहे. हे तुम्हाला आतमध्ये जाऊन प्रत्यक्षात फ्लॅट बघितल्यावर कळेलच. आता वळूया आपण या फ्लॅटकडे. इथं तुम्हाला एंट्रीलाच हा व्हिडिओ डोर फोन बघायला मिळून जातो आणि सोबतच हा असणार आहे पाईन वूडचा डबल लॅमिनेटेड वुडन डोअर, ज्याला तुम्हाला डिजिटल डोअर लॉक मिळणार आहे. वाव, एवढा मोठा एंट्रन्स फॉयर. या एंट्रन्स फॉयरचा यूज तुम्ही सणावाराला रांगोळी काढण्यासाठीही करू शकता, म्हणजे खूप जास्त मोठा असणार आहे. आणि एल शेप मध्ये लिव्हिंग एरिया असेल तरच आजकाल तो आपल्याला लक्झुरियस आणि एलिगंट वाटतो, म्हणूनच हा लिव्हिंग एरिया तुम्हाला एल शेप मध्ये दिलेला आहे. किती ह्यूज आहे. समोरच्या बाजूला तुम्हाला टीव्ही युनिट डिझाईन करता येणार आहे या सिंगल एवढ्या मोठ्या वॉलवरती, आणि सोफा सुद्धा तुम्ही असाच डिझाईन करू शकता. या बाजूला असणार आहे या लिव्हिंग एरियाची अटॅच्ड अँड कवर्ड अशी बाल्कनी. या प्रोजेक्टमध्ये सगळेच फ्लॅट्स ईस्ट किंवा वेस्ट फेसिंग असणार आहेत, त्यामुळे तुमची बाल्कनी सुद्धा ईस्ट वेस्ट असणार आहे. याच कारणाने तुमच्या फ्लॅटमध्ये पूर्णपणे सनलाईट आणि व्हेंटिलेशन असणार आहे. ही बाल्कनी टू साइड ओपन आहे, त्यामुळे तुम्हाला इथे या मेटॅलिक ग्रिल्स बघायला मिळतात. सोबतच बाल्कनी कवर्ड आहे वरच्या बाजूने. इथे तुम्हाला खालच्या बाजूला वुडन टेक्स्चर टाइल्स मिळून जातात, ज्या की अँटीस्किड असणार आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला रूफटॉप लेवलला अम्युनिटीज मिळणार आहेत. ऑल अम्युनिटीज या युजेबल असणार आहेत. सोबतच ग्राउंड लेवलला सुद्धा अम्युनिटीज मिळणार आहेत, जे की 5 टावर्स ऑलरेडी डिलिव्हर्ड आहेत. तिथे तुमच्या या ग्राउंड लेवलच्या अम्युनिटीज तुम्हाला यूज करायला मिळणार आहेत. या संपूर्ण फ्लॅटमध्ये तुम्हाला 4 बाय 6च्या मार्बल फिनिश असणाऱ्या ग्लेज विट्रिफाईड टाइल्स बघायला मिळतात. म्हणजे संपूर्ण पुण्यामध्ये मी आत्तापर्यंत एवढ्या मोठ्या मोठ्या टाइल्स असणारा फ्लॅट आत्तापर्यंत नाही बघितला. जवळजवळ एका बेड एवढ्या साईजची ही टाईल असणार आहे. आणि या बाजूला तुम्ही बघू शकता, हा आहे तुमचा डायनिंग एरिया, जो तुमच्या लिव्हिंग एरियाशी कनेक्टेड आहे. अशाच प्रकारे डायनिंग टेबल तुम्ही सुद्धा डिझाईन करू शकता. एक नवीन घर घेताना एक गृहिणी बघते ते म्हणजे त्या घरातलं किचन कसं आहे, स्वयंपाकघर कसं आहे. आणि हे किचन मॉड्युलर असणार आहे, तेही फुल्ली मॉड्युलर. हे कॅबिनेट, हे कॅबिनेट, ते कॅबिनेट आणि या किचन ट्रॉलीज असं सगळं तुम्हाला मिळणार आहे ॲज it is. अर्थात तुम्हाला हे किचन ॲज it is बघायला मिळतं with double granite kitchen platform. सोबतच या बाजूला एक सिंक दिलं जातंय.
दोन टॅप्स मिळणार आहेत आणि या बाजूला असणार आहे तुमची ड्राय बाल्कनी, अर्थात युटिलिटी एरिया. इथे तुम्हाला आणखी एक हा ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म बघायला मिळतो with this sink and tap आणि खालच्या बाजूला सुद्धा तुम्हाला कॅबिनेट मिळणार आहे तुमच्या क्लिनिंगच्या वगैरे वस्तू ठेवण्यासाठी. या बाजूला तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी स्पेस मिळून जातो with this single tap and switch board also. वरती काय दिसते माहितीये? इथे तुम्हाला इन्व्हर्टरचं कनेक्शन मिळणार आहे, कारण आजकाल महिलांना स्वयंपाक करताना लाईट गेली की त्रास होतो आणि कधी कधी पॉवर कट होतोही. त्यामुळेच तुम्हाला इथे 24/7 पॉवर बॅकअप मिळणार आहे. हा फ्लॅट बटरफ्लाय लेआउटमध्ये आहे, त्यामुळे तुमच्या दोन बेडरूम त्या बाजूला असणार आहेत आणि तुमची एक गेस्ट बेडरूम या बाजूला असणार आहे. बटरफ्लाय लेआउटमध्ये फ्लॅट असण्याचा हा फायदा की तुमची ही गेस्ट बेडरूम बाकी बेडरूमपेक्षा सेपरेट असते, त्यामुळे तुमच्या गेस्टला इथे पूर्णपणे प्रायव्हसी मिळते. आणि या बेडरूममध्ये तुम्हाला एक अटॅच्ड वॉशरूम सुद्धा मिळणार आहे. तुम्ही जर या वॉशरूमकडे बघितलं तर तुम्हाला अगदी 5 स्टार हॉटेलचं वॉशरूम असल्यासारखा फील येतो, कारण इथे तुम्हाला एशियन पेंट्सच्या बाथ सेन्सचे सीपी सॅनिटरी फिटिंग्स मिळतात आणि त्याचसोबत अँटीस्किड टाईल्स दिलेले आहेत. फॉल सिलिंग तुम्हाला प्रत्येक वॉशरूममध्ये मिळणार आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो दिली जाते विथ एक्झॉस्ट फॅन आणि सोबतच तुम्हाला इथे एक हँड शॉवर सुद्धा एक्स्ट्रा मिळणार आहे. कसलं भारी ना! इथे तुम्हाला हा वॉर्डरोब साठीचा स्पेस दिसत असेल. खूप जास्त मोठी बेडरूम असणार आहे आणि सोबतच या बाजूला टीव्ही युनिटसाठी स्पेस दिला जातोय. इथे तुम्ही किंग साईज बेड सुद्धा सेट करू शकता आणि व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला फुल लेंथ विंडो दिली जाते. ही विंडो किती मोठी आहे तुम्ही बघू शकता. खालच्या बाजूने तुम्हाला टफ अँड ग्लास मिळून जातो जो ओपन होऊ शकत नाही आणि वरच्या बाजूने ही हाफ साइड ओपन होते विंडो, सोबत मस्किटो मेश मिळणार आहे आणि या विंडो साऊंड प्रूफ असणार आहे. या फ्लॅटमधील सगळ्याच डोअर फ्रेम्स या ग्रेनाइटच्या असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला कधीही मेंटेनन्स करायची गरज पडणार नाहीये. आणि डोअर सुद्धा पाईन वूडचे असणार आहेत, डबल लॅमिनेटेड असणार आहेत, ते सुद्धा सुप्रीम क्वालिटी. तसं बघायला गेलं तर तुम्ही बघितल्याप्रमाणे या घरातील प्रत्येक वस्तू ही ब्रँडेड आणि प्रीमियम क्वालिटीची यूज केलेली आहे. आता तुम्ही वॉशरूम मधले सॅनिटरी फिटिंग सुद्धा बघितले, ते सुद्धा एपी रॉयल्स आणि बाथ सेन्सचे आहेत. हा आहे तुमचा कॉमन वॉश बेसिन एरिया आणि हे असणार आहे तुमचं common washroom with same brand fittings. या बाजूला असणार आहे तुमच्या मुलांची किड्स बेडरूम. इथे तुम्ही बघू शकता की खूप जास्त स्पेशियस बेडरूम आहे. इथे तुम्हाला असा कॉर्नर बेड डिझाईन करता येणार आहे आणि या बाजूला तुमच्या मुलांसाठी तुम्ही स्टडी टेबल सुद्धा डिझाईन करू शकता. इथे बुक शेल्फ किंवा अशाच प्रकारे तुम्हाला रॅक डिझाईन करता येऊ शकतं. फुल लेंथ विंडो या सुद्धा बेडरूम मध्ये दिली जातीये. खालच्या बाजूने ते उघडता येणार नाहीये, वरच्या बाजूने हाफ साइड ओपन करता येणार आहे विथ मस्किटो मेश आहे आणि इथे तुम्हाला वॉर्डरोबसाठी सुद्धा स्पेस उरून जातो. या किड्स बेडरूमच्या अगदी अपोजिटच असणार आहे तुमची मास्टर बेडरूम.
या बेडरूममध्ये तुम्हाला दरवाजाच्या मागच्या बाजूला अशा प्रकारे हिडन वॉर्डरोब डिझाईन करता येऊ शकतो आणि अटॅच्ड वॉशरूम तर असायलाच हवं, कारण ही मास्टर बेडरूम आहे ना, कन्व्हिनियंट असली पाहिजे. इथे सुद्धा तुम्हाला सेम प्रीमियम ब्रँड फिटिंग्स मिळतात आणि एक एक्स्ट्रा सिंक सुद्धा मिळणार आहे. या बाजूला तुम्हाला अशा प्रकारे बेड डिझाईन करता येणार आहे. इथे किंग साईज बेड डिझाईन केलेला आहे. मी तिन्ही बाजूने वॉक करू शकतो. तुम्हाला अंदाजा लागला असेल की किती ह्यूज आणि मोठी ही मास्टर बेडरूम असणार आहे. या बाजूला तुम्हाला मिळणार आहे या बेडरूमची अटॅच्ड आणि कवर्ड अशी बाल्कनी. क्या बात आहे, एवढी मोठी बाल्कनी. ही बाल्कनी सुद्धा टू साइड ओपन असणार आहे आणि कवर्ड सुद्धा. इथे सुद्धा तुम्हाला वुडन टेक्स्चरच्या अँटीस्किड टाइल्स बघायला मिळून जातात. फ्लोअर टाइल्स पासून ते सीलिंग पर्यंत, स्विचबोर्ड पासून ते सीपी सॅनिटरी फिटिंग्स पर्यंत सगळ्याच गोष्टी या घरामध्ये फक्त क्वालिटी आणि ब्रँडेड यूज केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही गोष्ट बघितलीच असेल. आणि त्याचसोबत तुम्हाला ड्राय बाल्कनीमध्ये तुम्ही जे अँगल लावलेले बघितले, त्यावरती तुम्हाला एक इन्व्हर्टर फिट करून दिलं जाणार आहे. म्हणजेच तुमच्या संपूर्ण घरामध्ये पॉवर बॅकअप 24 आवर्स राहणार आहे. आता या सगळ्या गोष्टी आणि फॅसिलिटीज बघून तुम्हाला हा फ्लॅट बघायला यायची इच्छा झाली असेल, त्यामुळेच तर आम्ही तुम्हाला साईट व्हिजिटसाठी कॅब फॅसिलिटी फ्री देतोय. आणि जर तुम्हाला इथे साईट व्हिजिटला यायला वेळ नसेल, तुम्ही बिझी असाल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला घरी येऊन या फ्लॅटबद्दल आणि प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती देतील. आत्ता आपण जो हा 3 BHK flat बघितला ना, त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 1119 स्क्वेअर फीट आणि प्राइस सुरू होते 92 लाखापासून ऑल इन्क्लुझिव्ह. जर तुम्हाला सेम सेगमेंटमध्ये 2 BHK हवा असेल तर फक्त ही माझ्या मागे दिसतीये ही गेस्ट बेडरूम मायनस करायची, म्हणजे हा तुमचा 992 स्क्वेअर फीटचा 2 BHK flat होऊन जातो, ज्याची प्राइस सुरू होते 77 लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह पासून. कसलं भारी ना? जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, या फ्लॅटबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल, तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.